आता नाशिक आता जेवायची थाळी आली, बघू शकता.
आता जेव.
आता जेवण करतो मग बोलतो.
खायचं का? थांब थांब.
आले वरण भात, पापड, चपाती, डाळ तडका. इकडे आमची श्रीषा दिदी अशी बसली पप्पाच्या मांडीवर. चला, फायनली नाशिकमध्ये पोहोचले. तर आम्हाला रूम फीम मस्तपैकी भेटली. तर हा कडेचा व्ह्यू असा आहे, इकडे शेत वगैरे आहे. तर इथे छोटीशी गॅलरी. आणि चला, रूम दाखवते तुम्हाला आतनं कशी आहे. रूमला सगळे सोय आहे. गाद्या वगैरे, उशी फिशी सगळं. आम्हाला वाटलं सुद्धा नव्हतं एवढी भारी सोय. बाथरूम वगैरे पण सगळं स्वच्छ आहे.
सगळं.
हां, सगळं भारी, ओके. मध्ये आमच्या शीर्षा दिदी लागली खिडकीच्या नादी, आता खिडक्या सारायच्या. तर चला. आता आम्ही जाणार आहे मंदिरात, तिकडे गेल्यावर दाखवतो तुम्हाला. चालू आहे मंदिराकडे दर्शनाला. पाहू शकता कसं डोंगर आहे तिकडं असं इकडून इकडून इकडून. चंद्र उगवला इकडे. तर आता ही मंदिराकडे जायचा रस्ता आहे, इकडून चाललोय आम्ही आता चालत चालत. श्रीषाला घेतलंय पप्पांनी रागीचं. पहिल्यांदाच आलोय आम्ही मंदिरात. तिला इकडे बघा.
आपल्याला काय
घ्या का आपल्याला. तर आम्ही पोचलोय मंदिरात, आता घेतोय.
चपला इथं ठेवायची, इकडे ठेवायची.
बाहेरून मंदिराचं असं दिसतंय.
आम्हाला कोण द्यायचं का?
लेकराकडे बघून द्या.
देवाचं चाललंय दर्शनासाठी. चला, पोहोचलोय आतमध्ये. दर्शन रांगेत चाललोय आम्ही. लय दर्शनाची रांग मोठी हो, 1-1.5 तास लागल. चला पटापटा, पळा पळा.
तुटले हात. घेऊ ना, घे ना, घे देवाला, देव बाप्पाला, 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 बाप्पाला द्यायचे.
आमची श्रीषा, तिला चालत दर्शन घ्यायचे बाबा. दिदू कशी चालते बघा. दर्शनासाठी एवढी मोठी रांग आहे. आणि अजून पुढं किती काय माहित नाही. चला चला चला.
हर हर महादेव.
तिकडं अजून हाय भरलेली एक तो.
चालते का परीला चालत दर्शन घेते वाटत. शीर्ष कटाळी.
बम बम बोले बाळा म्हणतील का तो? हो हो का, आमचं बाळ कसं टाळ्या पाहिजे हे का? तुला येतं का वाजवा वाजवा? हा.
बम बम बोले. अगं बाय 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 बाय. बोले.
बोले बोले बम बम बोले बम बम बोले बाप्पा. बोले.
दूध वगैरे पाजायचं असलं तर.
लय भारी करते ती.
हा, बम बम म्हणती सरळ, बम बम बोलेच म्हणा येईल. अरे कसं गेलं बाळा.
हा, ठेवा ठेवा ठेवा. देव बाप्पाच आहे, देव बाप्पाच.
देवाला बस.
हे काय?